भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने राजगुरुनगर या ठिकाणी विविध संस्था, संघटना, राजकीय पक्ष पदाधिकारी आणि शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये महामानवाला अभिवादन करण्यात आले. चाकण आळंदी भागात देखील विविध कार्यक्रमांचे आणि मिरवणुकांचे आयोजन करण्यात आले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने राजगुरुनगर या ठिकाणी एस टी बस स्थानकासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास खेडचे आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. अभिवादन समयी पुणे जिल्हा भीमशक्ती संघटना अध्यक्ष विजय डोळस, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष शांताराम घुमटकर, उपविभागीय अधिकारी अनिल दौंडे, तहसीलदार प्रशांत बेडसे, अशोक कडलक, पी के पवार, जिल्हा काँग्रेस प्रवक्ते निलेश गडपाटील, अशोक गोतारणे, अमोल घोगरे, संतोष जाधव, महेंद्र दुधवडे यांच्यासह मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते. यावेळी खेड पोलिसांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. खेड तालुक्यात राजगुरुनगर, आळंदी नगर परिषदा, एमआयडीसीमधील काही कंपन्या, कामगार संघटना, खेड पंचायत समिती, प्रांत कार्यालय, अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय, तालुक्यातील महाविद्यालय, माध्यमिक आणि प्राथमिक शाळा, ग्रामपंचायती, संस्था संघटना कार्यालय, शासकीय कार्यालय या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. चाकण नगर परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पूजन करण्यास आलेल्या नागरिकांना पालिका बंद असल्याचा अनुभव आला. दरम्यान संपूर्ण खेड तालुक्यातील विविध गावांतून अनुयायी मोठ्या प्रमाणात दाखल झाल्यानं मिरवणुकांमध्ये विराट जनसागर लोटला होता. तालुक्यामधील आजच्या कार्यक्रमांवर एक थोडक्यात नजर टाकूयात.
आणि खेड तालुक्यातील सर्व समाज बांधव असतील, शासकीय अधिकारी असतील, सर्व आजी माजी पदाधिकारी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी सकाळपासून आपण सर्वजण येत आहात. अशाच पद्धतीनं खेड तालुक्याच्या वतीनं आमदार या नात्यानं मी सुद्धा या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे आणि त्या निमित्तानं, या अभिवादन सोहळ्याच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं उपस्थित असणारे राजगुरुनगर शहराचे माजी सरपंच आदरणीय शांताराम बापू घुमटकर असतील आणि उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, पत्रकार मंडळी आणि सर्व या क्षेत्रातील आजी माजी पदाधिकारी, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार घेऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून आपला देश एका चांगल्या दिशेनं या ठिकाणी वाटचाल करत आहे आणि बाबासाहेबांचे विचार हे सर्वांना पटणारे असल्यामुळं आपण सर्व मंडळी त्या विचारांची वाटचाल करत आपल्या दिनानुक्रमामध्ये मग प्रशासकीय काम असेल किंवा सामाजिक काम असेल या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आत्ताच.